फारच इमोशनल आहे गौरी, अ, त्यामुळे हे कॅरेक्टर अगदीच खूप वेगळं आहे. एकदम डॅशिंग किंवा अ, तडकीफड असं ते कॅरेक्टर आहे. सेम मालिकेत मला एक वेगळी अ, वेगळ्या प्रकारचं कॅरेक्टर प्ले करायला मिळतं आहे. So I am feeling very good. गौरीला म्हणजे ही जी आलेली आहे तिला काही आठवत नाही आहे, सो तिचं नावही तिला आठवत नाही आहे की काय आहे. कोणाशीच अ, म्हणजे माई असतील, दादा असतील, घरातले कोणीही असतील, कोणाशीच मी अशी उर्मटपणे बोलली नव्हते आणि आता मला ते सगळं करायचं आहे. आत्तापर्यंत शालिनी वहिनी देव स्पेशली शालिनी वहिनी करत आल्यात, ते मला आता कळतं की किती डिफिकल्ट आहे करणं, कारण की माधवीताई तशी नाही आहे. सो मला आत्ता कळतं की ते किती अवघड असतं असं परफॉर्म करणं.
अंबाबाईचा उदय उदय. ए, बघताय काय असे टकामका? नादाला लागाल तर दिल ठोका, नजर खाली.
हाय फ्रेंड्स, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या मागे बंगला बघताय तर नंदनवन बंगल्याच्या इथे आपण आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज आला असेल मी कुठल्या सेटवर आली आहे. मी आहे sukh mhanje nakki kay asta मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत कोण आहे ओळखलंय का तुम्ही तिला? बघा. हाय, कशी आहेस?
हॅलो, मी मस्त. <laughs>
बरं, एक वेगळाच लुक. तुम्ही गौरीला ओळखताय का या? अ, गौरी खूप वेगळीच दिसतेस. साधी सोज्वळ गौरी ते एकदम वेगळं Transformation. तुला कसं वाटतं?
खूपच छान वाटतंय, बट त्याचसोबत भीती पण आहे, कारण की आत्ता तुम्ही गेली दीड वर्ष जे बघताय गौरीचं एकदम साधं सोज्वळ रूप आणि अ, फारच इमोशनल आहे गौरी, अ, त्यामुळे हे कॅरेक्टर अगदीच खूप वेगळं आहे. एकदम डॅशिंग किंवा अ, तडकीफड असं ते कॅरेक्टर आहे. आणि अ, जेव्हा मला हा ट्रॅक कळाला जे तेव्हा मला खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि at the same time tough पण वाटलं, कारण की मी अशा प्रकारचा रोल कधीच केला नव्हता. बट सेम मालिकेत मला एक वेगळी अ, वेगळ्या प्रकारचं कॅरेक्टर प्ले करायला मिळतं आहे. So I am feeling very good, lucky. आणि अ, जो ट्रॅक ह्याच्या आधी चालू होता की जयदीपनी मला ढकललं आहे असा एक प्रोमो आला होता आणि खूप अ, प्रेक्षकांना वाईट वाटलं होतं ते पाहून. पण ऑफकोर्स I think हा प्रोमो बघितल्यानंतर प्रेक्षकांना एक आनंद होईल की काहीतरी ट्विस्ट आहे ऑफकोर्स. सो आता प्रोमो तर आऊट झालेला आहे आणि उद्या म्हणजे चार तारखेला अ, हा लुक किंवा ही वेगळ्या प्रकारची गौरी बघायला मिळणार आहे. अ, जिला तुम्ही आधी बघत होता ती अजिबातच दिसणार नाही आणि वेगळीच कोणीतरी दिसणार आहे. सो मी एक्सायटेड आहे की प्रेक्षकांकडनं कसा फीडबॅक येतो आहे आणि नर्वस पण आहे, कारण की अ, मी म्हटलं तसं या प्रकारचं कॅरेक्टर मी कधीच केलं नव्हतं आणि मी कम्प्लिटली ब्लँक होते की म्हणजे मला कळालेलं की हे कसं कॅरेक्टर असणार आहे, अ, पण मी कुठलेच रेफरन्सेस नाही घेतले, कारण की मी डोकं माझं एकदम क्लीन किंवा काय म्हणता येईल मोकळं ठेवलेलं. आणि आमचे जे डिरेक्टर सर आहेत चंद्रकांत कणसे सर, सो मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि ते जसं सांगतायत मी तसं करण्याचा प्रयत्न करते आहे अँड I hope ते प्रेक्षकांना आवडेल. <laughs>
पण जशी गौरी होती साधी सोज्वळ, तशी ह्या व्यक्तिरेखेचं नाव काय असणार आहे? डॅशिंग एंट्री तर दिसली, व्यक्तिरेखेचं नाव आणि काय खासियत आहे या तुझ्या लुकची?
कम्प्लिटली लुकच वेगळा आहे. जे तुम्ही अ, गौरीचं कॅरेक्टर बघितलेलं की अ, सिम सिम्पल लुक होता तिचा एकदम, अ, पण ह्याच्यात कम्प्लिटली वेगळा लुक आहे. आणि कॅरेक्टरचं नाव ॲज सच मला नाही सांगता येणार, <laughs> अ, पण ते हळूहळू तुम्हालाही कळेल. अ, कारण की गौरीला म्हणजे ही जी आलेली आहे तिला काही आठवत नाही आहे, सो तिचं नावही तिला आठवत नाही आहे की काय आहे. सो असं नाव ॲज सच नाही आहे आणि लुक तर कम्प्लिटली वेगळाच आहे, कारण मी एक्झॅक्टली नाही सांगू शकत, बट तो दिसतोच आहे की वेगळा लुक आहे. म्हणजे अ, तिने अ, हे असं खोचलेलं आहे, मग हा पदर खोचलेला आहे आणि तुम्ही प्रोमोमध्ये पण बघितलं असेल की ती अशी वेणी वगैरे टाकते आणि तिचा एक वेगळा ॲटिट्यूड आणि हे सगळं आहे. सो हे कम्प्लिटली वेगळं आहे गौरीपेक्षा आणि मला खूपच म्हणजे खूपच छान वाटतं की मी हे, हे अशा पद्धतीचं कॅरेक्टर प्ले करते. <laughs>
पण तुला आता सीन करताना असं मध्येच होतं का, अरे मी एवढी छान व्यवस्थित बोलत होती आणि आता मध्येच असा रांगडी फुल टोन आलाय, तर ते मध्येच येतं का सीन करताना आधीचा टोन थोडा?
हो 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 येतो येतो. अ, माझा आमचे जे डिरेक्टर सर आहेत ते सांगत असतात की आता हे गौरीच्या ह्याच्यात जातं आहे परत, सो तो नाही तो एक ॲटिट्यूड हवा आहे परत, ॲटिट्यूड हवा आहे. आणि खरंच खूप डिफिकल्ट जातं, अ, कारण की मी कोणाशीच अ, म्हणजे माई असतील, दादा असतील, घरातले कोणीही असतील, कोणाशीच मी अशी उर्मटपणे बोलली नव्हते आणि आता मला ते सगळं करायचं आहे. सो खरंच खूप अवघड जातं. आणि जे आत्तापर्यंत शालिनी वहिनी देव स्पेशली शालिनी वहिनी करत आल्यात ते मला आता कळतं की किती डिफिकल्ट आहे करणं, कारण की माधवीताई तशी नाही आहे. सो मला आत्ता कळतं की ते किती अवघड असतं असं परफॉर्म करणं. <laughs>
पण मी जो आता तुझा लुक बघते तर मला तुझ्यातलं एक वेगळेपण दिसतंय, ते म्हणजे तू म्हणालीस तशी हेअरस्टाईल प्लस तिची नोजपिन आणि हे गळ्यातलं अ, हे सगळं, तर ही खासियत आहे या लुकची. म्हणजे हे तुझे ते तीन डॉट फुल गावरान गावरान ठसका.
हो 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 येस.
ओके, मग आता ही जी आहे गौरीसारखी हुबेहूब दिसणारी म्हणतोय आपण तिला, तर अ, ती मालिकेत अशीच कंटिन्यू राहणार आहे आणि खरं तर ती बदला घ्यायला आली आहे, तर अ, काय सांगशील प्रेक्षकांना, कशी गौरी त्यांना एकदम ड्रास्टिक चेंज पाहायला मिळेल?
अ, मला वाटतं की बहुतेक प्रेक्षकांना हे रूप आवडेल, बट खरं तर मलाही नाही माहिती की हे कितपत असणार आहे, <laughs> हे कॅरेक्टर कितपत असणार आहे या मालिकेत. पण ऑफकोर्स ज्या गोष्टीची तुम्ही आतापर्यंत वाट बघत होता, I think ती वेळ आलेली आहे आणि मला वाटतं की आता तुम्हाला हा पुढचा ट्रॅक नक्की आवडेल.
आणि तुला हा प्रोमो करताना किती धमाल आली? कारण तो प्रोमो जेव्हा प्रेक्षकांसमोर आला तेव्हा अरे ही नाही नाही ही गौरी नसेल किंवा जयदीप असा वागेल का असं आम्ही स्वतः विचारलं होतं. त्याच्यावर पण प्रेक्षकांच्या कमेंट्स होत्या की तो असा वागूच शकणार नाही. सो तुला हा प्रोमो बघून प्रेक्षकांच्या काही कमेंट्स आल्या?
हो, आल्यात की अ, असं होऊच नाही होऊच नाही शकत किंवा हे स्वप्न आहे. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की हे स्वप्न आहे किंवा जयदीप असं करू कसं करू शकतो किंवा हे काय आहे, प्लीज असं दाखवू नका, तुमची जी केमिस्ट्री आहे ती आम्हाला बघायची. अशा खूप प्रकारच्या मेसे कमेंट्स आणि मेसेजेस आले. अ, पण I think मी म्हटलं तसं की आत्ता त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि इथून पुढे तुम्ही प्लीज पुढचे एपिसोड्स नक्की बघा. <laughs>
Wow, thank you so much Gauri. आणि जाता जाता अ, तुला खूप खूप शुभेच्छा, कारण वेगळा लुक आहे, वेगळा रोल आहे, तुझ्यासाठी पण तो खूप चॅलेंजिंग असेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्यास त्यासाठी.
Thank you so much Lokmat. आणि मला तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे आता, <laughs> तुमच्या बेस्ट विशेसची गरज आहे आणि त्यामुळे प्लीज नक्की बघत राहा Sukha Mhanje Nakki Kay Asta स्टार प्रवाहावरती रात्री साडेनऊ वाजता. <laughs>
Thank you, thank you and all the best.